ओबीसीमधून. सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे की मराठा समाज जो आहे हा मागास समाज नाही.
मग एवढे मग मुख्यमंत्री जाऊन तेच सांगितलं त्यांना, मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय दिलंय आरक्षण म्हणून, आणि गुलाल त्यांनी या नावानेच उधळले.
ते जे आहेत जे काय देतात ते कुणबी सर्टिफिकेट एन केन प्रकरण खरे खोटे दिले जात आहेत आणि त्यातून ते ओबीसीमध्ये एंट्री करतायत. ती एंट्री आहे, त्या एंट्रीला आमचा विरोध आहे. हे तुम्ही वेगळं घ्या. आणि ओबीसीचं जे आहे तीनशे चौऱ्याहत्तर जातींच्या मध्ये जवळजवळ सात कोटी लोक आहेत त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये डोंबारी आहेत, वासुदेव आहेत, ओपे आहेत, ते फार भटके विमुक्त जे आहेत अनेक जाती त्याच्यामध्ये आहेत, बंजारा वगैरे. या लोकांमध्ये तुम्ही बसू नका, येऊ नका, तुम्ही तुमचं घ्या. तर ते मग काही ठिकाणी मग ते सगळ्यांना कुणबी द्या, कुणबी सर्टिफिकेट द्या, कुणबी सर्टिफिकेट, हा एक भाग. परत मराठा स्वत स्वतंत्र आरक्षण द्या, हा दुसरा भाग. आता सगळ्याच मार्गाने त्यांना आरक्षण पाहिजे. आमचं म्हणणं आहे की एकच मार्ग तुम्ही घ्या, तो म्हणजे मराठा समाजाला वेगळं आरक्षण. आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे जे काही बॅकडोर एंट्री वगैरे ते ताबडतोब थांबल्या पाहिजेत, त्याची प्रमाणपत्र थांबली पाहिजेत.
हो हो.
सर, त्याचवेळी जर आपण बघितलं तर मंत्रालयामध्ये जे हरकती सूचना या ठिकाणी नोंदवले जात आहेत तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी आहे लोकांची. आज आणि शेवटचा दिवस आहे, शेवट उद्या शेवटचा दिवस आहे, मात्र लोक ताटकळत बसलेले आहेत तिथं माणसं घेण्यासाठी.
मी स्वतः मला स्वतः ते कळलं, कारण आमचे लोक जे आहेत आता निघाले, अनेक लोक गाड्यावरून, काही लोक टेम्पोमधून आणतायत, लाखो फॉर्म होत आहेत, लाखो. त्यामुळे मुद्दा मी तिथे बघायला गेलो होतो की काय परिस्थिती आहे. तर ते मंत्रालयाच्या कंपाऊंडच्या बाहेरून दरवाजा आहे तिकडे आतमध्ये जायला, आणि तिथे फार गर्दी वगैरे झालेली आहेत, लोक ताटकळत उभे आहेत. आता पहिल्या माळावर इथे त्यांनी ठेवलेलं आहे, तर इथे जे आहे त्यांना मंत्रालयात यायचा पास मिळणार, मग ते वरती येणार, हे असं सगळं आहे. तर मी कालपासून जे आहे ते जे काम करणारे जे सेक्रेटरी आहेत भांगे म्हणून, त्यांना सांगितलं. आणि आता सगळे आल्यानंतर मी सुद्धा त्यांना सांगितलं की तुम्ही ह्या कॅस जर थांबवला नाही ही गडबड, आणि व्यवस्थित तिथे लोक बसून जर आमचे फॉर्म जर तुम्ही घेतले नाही तर मग आम्हाला लोकशाही मार्गाने तिथे सुद्धा आंदोलन करणं भाग पडेल लोकांना. हे मी त्यांना सांगितलं. ते आता खाली गेले तिकडे आणि त्यांनी ते काय व्यवस्था ते लावतायत व्यवस्थित.
सर, ओबीसी समाजाच्या आरक्षण बचावासाठी आपल्या माध्यमातून राज्यभर मेळावे झाले, ओबीसीची एक वज्रमूठ पाहायला मिळाली. आता काल ओबीसी नेत्यांनी एका राजकीय पक्षाची स्थापना केली आहे, ओबीसी बहुजन पार्टी. तर याकडे आपण कसं बघता आणि आपला रोल यामध्ये कसा असेल?
असं आहे की मला ते दुसऱ्या दिवशी त्यांनी जाहीर केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते आले होते की आम्ही असं असं करतो.
मी म्हटलं ठीक आहे, आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. माझं म्हणाल तर माझा सध्या फोकस हा एकच आहे की ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवा, हा माझा फोकस आहे. त्याच्यासाठी जे जे पक्ष, ज्या ज्या पक्षातले कार्यकर्ते त्या सगळ्यांचं सहकार्य घ्या. उदाहरणार्थ समजा हे पडळकर आहेत, गोपीचंद पडळकर, जानकर असे अनेक म्हणजे ते आमदार आहेत, ते त्यांचा पक्ष काहींचा वेगळा, काही भाजपमधून आहेत, तरीसुद्धा ते येत आहेत, ते आमच्याबरोबरचे आहेत, तेच सांगतात की ओबीसीमधून देऊ नका. काँग्रेसचे काही लोक येत आहेत, उद्धव ठाकरे गटाचे काही लोक येत आहेत, राष्ट्रवादीचे काही लोक येत आहेत. तर मग अशा वेळेला मी जर एखादा पक्षच काढत बसलो तर माझा हा सगळा फोकस जो आहे तो दुसरीकडे जाईल आणि हे सगळं फटाफट फटाफट आज जे मी बघतोय फॉर्म किती आणले, कोणी दिले, काय करणार, काय बोलायचं, हे सगळं बाजूला राहील. आणि ही सगळी मंडळी जी आहेत मग आपापला पक्ष कोणी सोडणार आहे का? आणि मग त्यांनी जर सोडला नाही तर मग फक्त आपलं हेतू पण साध्य होईल का? तर हेतू पण साध्य होणार नाही, त्याच्यामध्ये भाग पडतील. म्हणून तूर्त जे आहे ओबीसी एल्गारच्या नावाखाली सर्व पक्षातील जे ओबीसी कार्यकर्ते, मागासवर्गीय कार्यकर्ते आहेत किंवा अल्पसंख्याक सुद्धा आमच्यात आले, त्यांना एकत्रित ठेवून आपण ताकदीनं जे आहे याला विरोध करूया. कारण हा प्रश्न जो आहे एका पक्षापुरता मर्यादित नाही, तर सर्वच पक्षामध्ये ओबीसी आहेत, तर सगळ्यांचाच नफा नुकसान आहे, त्यामुळे ते सगळ्यांनाच घेऊन आपल्याला लढावं लागेल.
सर, आज पात्र अपात्रतेचा निकाल येतोय, त्याविषयी काय सांगाल?
निकाल अध्यक्ष याच्यावर निकाल देणार आहे.
काही वेळानंतर तो निकाल येईल, काय बोलाल?
काही तिकडचे आमदार थेट आरोप सुद्धा करतायत की निकाल आम्हाला लक्षात आहे की काय येऊ शकतं आतापर्यंत.
काय
जितेंद्र आव्हाड त्याच्यामध्ये खास करून
मग ठीक आहे ना, मग आता काय लक्षात येऊ शकतं तर मग आता मी काय सांगणार, माझ्या नाही लक्षात येत. आम्ही फक्त अभ्यास करतो की इलेक्शन कमिशनने कुणाला मान्यता दिली, हा एक मार्ग. नंतर आमच्या अगोदर शिंदेगट जो गेलं तर त्यांचा निकाल कसा काय आला. शेवटी कुठली केस मांडताना किंवा अभ्यास करताना मागचे कुणाचे काय काय निकाल आहे हे कोर्टात सुद्धा आपण अभ्यास करतो. ह्या हायकोर्टाचा निर्णय काय, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट काय, त्याचं जजमेंट काय, आपण गोळा करतो. तर यांची जी आतापर्यंत जजमेंट आलेली आहे हे सगळं पाहिल्यानंतर आम्हाला वाटतं की आमच्या बाजूने निकाल लागला पाहिजे. शेवटी बघूया काय होतंय.
जे शिंदे गटात तुम्ही सुद्धा अभ्यास केला असेल सर, तर मग शिंदे गटाला दोन्ही गटांना म्हणजे तेव्हा तर ठाकरे गट आणि शिंदे गट दोघांना बी पात्र केलेलं आहे, अपात्र नाही. तसंच निकाल काहीसा राष्ट्रवादीचा सुद्धा
आता काय असं तसं होऊ शकतो, नाही असं नाही. तर मी मला ते काय माहीत नाही, मी काय त्यांना भेटायला गेलो नाही.
तुम्ही अभ्यास केला.
पण आम्ही जे अपात्र ठरत नाही एवढं नक्की होतं आहे. म्हणजे मी माझ्यापुरतं म्हणाल तर कोणाला अपात्र करा वगैरे तो माझा विषय नाही आहे. आमचा विषय आहे की आम्ही जे आलेलो आहोत ते पात्र आहोत, तेवढ्यापुरतं मी जरी विचार करतो आहे. बाकी दुसऱ्याच्याबद्दल मी जास्ती काय विरोधात जायचं काही कारण नाही मला.
सर, एक शेवटचा प्रश्न असा होता की राज्यसभेचे खासदार असताना प्रफुल्ल पटेल यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. अजितदादांकडे राष्ट्रीय अध्यक्षपद आलं आणि त्यानंतर पहिल्याच अशा पद्धतीच्या निवडणुकीमध्ये इतका गोंधळ पाहायला मिळतोय, पुढे काय होणार हे लक्षात, अशा पद्धतीची अनेक टीका टिप्पणी ते
नाही, असं काय तर आता असं आहे की दोन
यातूनच
हा बोल
अडीच
लागून की व्हीप सुद्धा आता या निवडणुकीत व्हीप
बोल ना बोल.
हां
नसणार आहे. या निवडणुकीत व्हीप नसणार आहे का?
असं आहे की जर त्या तिथे किती आता जागा सात पाच तीन दोन पाच सहा जागा आहेत,
सहा.
सहा
सहा जागा आणि सहाच उमेदवार आले, मग कशाला व्हीप पाहिजे? मग व्हीपची गरज काय? सहा उमेदवार आणि सहा जागा आल्या तर बिनविरोधच होणार ना.
बिनविरोध.
जर निवडणूक किंवा नाही निघणार जे काय असेल ते. परंतु आणि प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा जे आहे ठीक आहे, त्यांनी राजीनामा दिला तर त्यांची निवडणूक जी आहे त्यांचे जे काही चार साडेचार वर्ष आले त्याची परत दोन महिन्यांनी परत निवडणूक येईल, दुसरं कोणतरीच आहे. पण दुसरा एक त्याचा मुद्दा असा आहे की त्यांच्या विरुद्ध जे काय परत पत्र दिलेलं आहे
हो,
तिकडे राज्यसभेत, तो मुद्दा संपला ना, त्यांनी राजीनामा दिला इकडे, तर तो तो मुद्दा संपला.
त्या त्यासाठीच हा डाव होता का?
तो डाव कसा आहे, राजकारणामध्ये डाव प्रतिडाव हे चालूच असतात, बरं त्याच्यामध्ये फरक काहीच पडत नाही. ती सीट आमचीच आहे, फक्त ती दुसरा मनुष्य तिथे येईल आणि ही सीट आमचीच आहे, त्याच्यामुळे जे आहे कोणाला तक्रार करण्याचं काही कारण नाही.
ठीक.
पूर्ण पूर्ण प्रश्न.
आयोगाचा अहवाल तो आता अधिवेशन घ्यायचं ठरलं आहे, त्यानंतर तो अहवाल मुख्यमंत्र्यांकडे सरकारकडे तो सादर होईल, तो कॅबिनेटमध्ये जो आहे तो येईल, त्याला मंजुरी घेऊन नंतर कायदा पास करण्यासाठी वीस तारखेला विधानसभा विधान परिषदेच्या समोर तो मांडला जाईल.
प्रश्न विचारतो. ठीक, thank you.